मित्रांनो, झी मराठीवरील एका मालिकेत दोन कलाकारांची एंट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. या दरम्यानचा प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. पाहूया कोणती ती मालिका व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावळी ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. या दरम्यानच सावळ्याची जणू सावळी मालिकेत आपल्यांना दोन कलाकारांची एंट्री होताना दिसणार आहे. सावळ्याची जणू सावळी मालिकेत आपल्यांना शिवा मालिकेतील प्रसिद्ध अभिनेते रमेश वाणी यांची एंट्री होताना दिसणार आहे. यांच्यासोबतच या मालिकेत आपल्यांना Lakhat ek amcha dada मालिका फेम अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी यांची सुद्धा एंट्री होताना दिसणार आहे. तसेच या दोन्ही कलाकारांच्या एंट्रीने सावळ्याची जणू सावळी मालिकेत आपल्यांना एक मोठा ट्विस्ट येताना दिसणार आहे. एकंदरीतच सावळ्याची जणू सावळी मालिकेत आपल्यांना शिवा मालिकेतील अभिनेते रमेश वाणी तसेच Lakhat ek amcha dada मालिका फेम मधुगंधा कुलकर्णी यांची एंट्री होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सावळ्याची जणू सावळी मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.